मुख्यमंत्री युवा रोजगार योजना महाराष्ट्र राज्य परभणी जिल्हा परिषदेत आज राबवण्यात आली. या योजनेमध्ये D.Ed., B.Ed. धारकांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आले. हे अर्ज मागवून या अर्जाची छाननी करून D.Ed. धारकांना 8,000 रुपये प्रति महिना तर B.Ed. धारकांना 10,000 रुपये प्रति महिना देण्यात येईल असे शासनाकडून सांगण्यात आले. या योजनेमध्ये निवड करत असताना जे विद्यार्थ्यांचे फॉर्म अगोदर प्राप्त होतील त्यांची निवड करण्यात येईल असे जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आले होते. या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी विद्यार्थ्यांना ऑफलाईन अर्ज सादर करण्यासाठी 13 ऑगस्ट रोजी सांगितले होते. यावेळी जिल्ह्यामधील D.Ed., B.Ed. धारकांची गर्दी परभणी जिल्हा परिषद कार्यालयामध्ये पाहायला भेटली. यावेळी निकष फक्त अर्ज आणून देणे एवढाच दाखवला होता. आता जवळपास या योजनेसाठी शिक्षक होण्यासाठी D.Ed., B.Ed. धारक 3.5 ते 4-5 हजार जवळपास विद्यार्थी जिल्हा परिषद येथे येऊन स्वतःचे ऑफलाईन अर्ज त्या ठिकाणी सादर केले आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांना, D.Ed. धारकांना, B.Ed. धारकांना आपल्याच गावामध्ये शिक्षक म्हणून रुजू करू जिल्हा परिषद शाळेवर अशी जाहिरात या ठिकाणी निघाली होती. त्या जाहिरातीच्या अनुषंगाने D.Ed., B.Ed. धारक संपूर्ण परभणी जिल्ह्यामधील या ठिकाणी आले होते. यामध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांना मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली गावातील शाळेमध्ये काम करावे लागेल असे जाहिरातीमध्ये दाखवले होते. त्यानुसार D.Ed. धारकांना 8,000 रुपये मानधन तर B.Ed. धारकांना प्रति 10,000 रुपये महिना असेल असे जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आले होते. निवड झाल्यानंतर दिलेल्या आदेशानुसार संबंधित शाळेतील मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली शाळेत सर्व शिक्षण प्रक्रियेत तो सहभागी.